तर वाशिम जिल्ह्यामध्येही पावसाचा कहर पाहायला मिळतोय. रिसोड तालुक्यातील अंचळ जोगेश्वरी परिसरातून वाहणाऱ्या कांच आणि उतावळी नदीला पूर आलाय. या दोन्ही नद्यांचा वेढा गावाला पडलेला आहे. परिसरातील शेकडो हेक्टर शेती पिकांसह पाण्याखाली गेली आहे. ही दृश्य आपण बघू शकतो. या ठिकाणी गाव आहे, मात्र गावाच्या आजूबाजूला असलेली जी शेती आहे ती सर्व संपूर्णपणे जलमय झाल्याचं दिसतंय. ड्रोनद्वारे टिपलेल्या या दृश्यांच्या माध्यमातून आपल्याला अंदाज येऊ शकेल किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस झाला आणि त्यानंतर कांच आणि उतावळी नदीनं जेव्हा धोक्याची पातळी ओलांडली तेव्हा संपूर्ण शेती ही पाण्याखाली गेली आहे. दरम्यान याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी किशोर गोमासे हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. किशोर, काय सांगाल, ही दृश्य आपल्याकडे येत आहे, त्यामध्ये सगळीकडे पाणीच पाणी दिसतंय. वाशिममधली सध्याची स्थिती कशी आहे?
वाशिम जिल्ह्यामध्ये गत तीन दिवसापासून प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. गत चाळीस वर्षात पडला नाही असा एवढा मोठा पाऊस पडलाय. त्यामुळे जे काही वाशिम जिल्ह्यातील प्रमुख नद्या आहेत, पैनगंगा, उतावळी, काज, अडाण यासह जे काही काटेपूर्णा आणि मोरणा नदी आहे यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. आणि या मुसळधार पावसामुळे वाशिम जिल्ह्यातील हजारो हेक्टर जी शेतजमीन आहे ते पाण्याखाली गेलेली आहे. जो आपण भाग बघतोय आता या दृश्यामध्ये हा अंचळ जोगेश्वरी तसेच नेतनसा परिसर आहे. या भागामध्ये जे काही काच आणि उतावळी नदी आहे याचं पाणी आजूबाजूच्या मोठ्या परिसरात पसरल्यामुळे सगळा जो भाग आहे तो जलमय झाला आहे. असाच परिसर वाशिम जिल्ह्यातील मोठ्या वेगवेगळ्या ज्या नद्या आहे त्या भागामध्येही असाच प्रकार दिसतोय. वाशिम जिल्ह्यामध्ये पावसानं जो धुमाकूळ घातला त्यामुळे हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय.
बरोबर आहे, ही जी शेती आहे ती पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे, मात्र गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे का? जी लोकवस्ती आहे तिकडची स्थिती कशी आहे?
काही गावांना पुराचा वेढा पडलेला आहे, मात्र सद्यस्थितीत अजून अशी बिकट परिस्थिती निर्माण झाली नाही. प्रशासनाचं सगळीकडे लक्ष आहे. अद्याप तरी आणखी अडचणी आल्या नाही.
निश्चितच निश्चितच किशोर, याविषयीची अपडेट आपण घेत राहूया. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर दुसरीकडे ठाण्यातली ही दृश्य आपण बघू शकतोय कशा पद्धतीने या ठिकाणी पाणी साचलंय आणि त्यामधून होडी टाकून ही जी मुलं आहेत त्यांचा रेस्क्यू केलं जात आहे, त्यांना बाहेर काढलं जात आहे. शाळेत गेलेली ही मुलं असावीत आणि त्यांना बाहेर काढण्याचं काम या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. ठाण्यातील वंदना बस डेपो परिसरामध्ये पावसाचं पाणी साचलं, त्यामुळे परिसरात नदीचं स्वरूप आल्याचं दिसून आलं आणि सकाळपासून पडणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका आता ठाणेकरांना बसल्याचं दिसून येत आहे. सगळ्यांच्या आपण बघतोय कशा पद्धतीनं या छोटी मुलं आहेत त्यांना होडीमध्ये बसून बाहेर काढलं जात आहे. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी प्रेम मोरे हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रेम, काय सांगाल, आपल्याकडे जी एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत कळव्याची त्याच्यामध्ये आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलंय आणि त्याच्यातून होडी टाकून या मुलांना बाहेर काढल्याचं दिसतंय. नेमकं कशा पद्धतीनं कुठलीही मुलं आहेत आणि कशा पद्धतीनं त्यांचं रेस्क्यू केलं जातंय?
नक्कीच आज आपण पाहिलं तर सकाळपासूनच मुंबईसह ठाण्याला पावसाने अक्षरशः झोडपून काढलेला आहे. याचा फटका चाकरमान्यांबरोबर जे आहे विद्यार्थ्यांना सुद्धा बसताना पाहायला मिळतोय. ठाण्यातील कळवा पूर्व परिसरात जे आहे मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचलेलं आहे आणि त्या पावसाचं पाणी साचल्यामुळे जे आहे शिक्षण विभागाने जे आहे दुपारनंतर शाळा ह्या सोडलेल्या आहेत. आज आणि उद्या शाळेला जे आहे ती काही थोड्या वेळापूर्वी शिक्षण विभागाने सुट्टी देखील जाहीर केली आहे ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या वतीने. त्यातच विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर केल्यानंतर विद्यार्थ्यांना जे आहे शाळेतनं घरी पाठवण्यात येत होतं. त्यावेळी शाळेबाहेर देखील जे आहे गुडघाभर कमरेभर पाणी साचलेलं आहे. त्यामुळे लहान चिमुकल्यांना जे आहे होडीतनं जे आहे त्यांच्या सुखरूप ठिकाणी घरी पोहोचवण्याचं काम जे आहे काही स्थानिक समाजसेवक असतील, काही स्थानिक मुलं असतील त्यांच्या माध्यमातून होडीत टाकून नेण्याचं काम जे आहे ते आता सुरू असलेलं पाहायला मिळतंय. पालक देखील जे आहेत त्यांची सुद्धा मोठ्या प्रमाणात तारांबळ उडलेली आहे. पावसामुळे शहरातील विविध चौकांमध्ये वाहतूक कोंडी आहे. सखोल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. वंदना डेपो परिसरात कमरे इतकं पाणी साचलेलं आहे. सध्या महापालिकेकडनं एक सक्शन पंप लावला असला तरी पावसाचा जोर हा जास्त असल्यामुळे जे आहे त्या एका सक्शन पंपच्या जे आहे सक्शनवर पाणी पुरेसं निघताना पाहायला मिळत नाही. त्याचा फटका जो आहे तो आता विद्यार्थ्यांना चाकरमान्यांना बसताना पाहायला मिळतोय.
बरोबर आहे प्रेम, सकाळपासून पाऊस बरसतोय आणि त्याचा परिणाम म्हणजे अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं दिसतंय. सध्या पावसाची स्थिती नेमकी काय आहे आणि पाणी ओसरलंय का कुठे, याविषयीचे काही अपडेट आहे तुमच्याकडे?
पाणी अजूनही कुठे ओसरलेलं नाहीये. इनफॅक्ट आपण ठाणे रेल्वे स्थानकात देखील पाहिलं तर फलाट क्रमांक दोन वर जे आहे छत गळत असल्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होताना पाहायला मिळतात. तर फलाट क्रमांक एकच्या बाहेर सुद्धा जे आहे ते थोडंसं पाणी साचलेलं आहे. त्या साचलेल्या पाण्यातनं प्रवाशांना वाट काढावी लागत आहे. रिक्षांसाठी मोठी रांग लागलेली आहे, त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रवाशांचे हाल होतात. त्यात मध्य रेल्वेची रेल्वे सेवा जी आहे ती एक ते दीड तास उशिराने धावत आहे. म्हणजे एकूणच आपण पाहिलं तर रेल्वे सेवा असेल, रस्ते वाहतूक असेल, ह्या संपूर्ण जे आहे खोळंबा झालेला पाहायला मिळतोय. सकाळी जे कर्मचारी चाकरमानी आपल्या ऑफिसला जाण्यासाठी निघालेले ते अद्यापही ऑफिसला पोहोचलेले नाहीत. ऑफिस सुटायची वेळ झालेली आहे तरी ते ऑफिसला पोहोचलेले नाहीत. अशी परिस्थिती सध्या मुंबई आणि ठाण्यामध्ये पाहायला मिळत आहे.
बरोबर आहे प्रेम, त्यामुळे आता ते कुठे अडकलेत आणि कधी घरी परतणार हाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. दरम्यान याविषयीचे अपडेट आपण तुमच्याकडून घेत राहूया. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघू शकतोय ठाण्यातल्या कळवामधली. या ठिकाणी सकाळी जी मुलं शाळेमध्ये आलेली होती त्यांना सोडण्यात आलं, मात्र शाळेच्या बाहेर अशा पद्धतीनं पाणी साचलं होतं आणि त्यामधून या चिमुकल्यांना जाता येणार नाही, त्यामुळं या होडीमधून त्यांना बाहेर पर्यंत पोहोच.